नमस्कार. आता होळीचा दिवस असतो आणि सर्वजण कलर खेळत असतात. तेव्हा काव्याने मनाशीच ठरवलं असतं, आता काही होऊ दे पण मी आता सगळ्यांना सांगणार म्हणजे सांगणार की माझं जीवावर प्रेम आहे. म्हणून आता पार्थ हा सगळ्यांना कलर लावतो. त्यानंतर नंदिनी देखील सगळ्यांना कलर लावते. आता नंदिनी जीवाला कलर लावते आणि जीवा नंदिनीला. ते बघून काव्याचा जळफळाट होतो. काव्य आता जाऊन तिथे ठेवलेला मट्टा पिते. त्यामध्ये रम्या आणि वसू आत्याने मिळून प्लॅन केलेला असतो आणि त्यात भांग टाकलेली असते. आता भांग काव्या पिते आणि भांगेच्या नशेत जीवाला जाऊन सगळ्यांसमोर मिठी मारते. ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो आणि म्हणते, I love you जीवा. जीवा, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. आता काव्य असं म्हणताच काव्या जीवाला मिठी मारलेली असते. नंदिनी येऊन काव्याच्या सटासे सटासट थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली जीवाला मिठी मारायची? तेव्हा काव्या म्हणते, गप्पा बस, तो माझा आहे, जीवा माझा आहे, माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. आता नंदिनी म्हणते, काव्या कळतंय का तुला? अगं माझं आणि जीवाचं लग्न झालं आहे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई तू गप्पा बस, जास्त बोलू नकोस. सांगितलं ना जीवा माझा आहे आणि मी आणि तो दोघं लग्न करणार आहोत. आम्ही दोघंच संसार करणार, नाहीतर आम्ही दोघं इथून पळून जाऊ. तेव्हा नंदिनीला राग येतो. नंदिनी म्हणते, काव्या काय बोलतेस तू, हे कळतंय का तुला? आता मालिनीला सुद्धा राग येतो. मालिनी सुद्धा पुढे येऊन काव्याच्या सणसणीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तू नशेत काय बरळतेस, तुला तरी कळतंय का? तेव्हा काव्या म्हणते, हो मी हे सत्य सांगते सगळ्यांना, मी नशेत सत्य ओकतेय. का कळत नाही तुम्हाला? माझं जीवावर खूप प्रेम आहे. मी पार्थचा नवरा म्हणून कधी विचार करू शकत नाही. मी हा त्यांच्यासोबत संसार करू शकत नाही. मी जीवासोबतच संसार करणार. काही झालं तरी मी जीवाला सोडणार नाही. माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. आता ते ऐकून नंदिनीला धक्का बसतो. पार्थला सुद्धा काय बोलावं समजत नसतं. वसू आत्या, रम्या आणि मंजुला देखील मोठा धक्का बसलेला असतो. रम्या म्हणते, म्हणजे ही पार्थचा एवढा रागराग का करते? म्हण हिचं जीवावर प्रेम आहे म्हणून. म्हणूनच मी म्हटलं की ही नंदिनीच्या आणि जीवाच्या लग्नामुळे काव्याला का एवढा त्रास होतोय? म्हणजे आत्ता समजलं काव्याचं जीवावर प्रेम आहे. त्यानंतर आता जीवासुद्धा काही बोलत नाही. नंदिनी म्हणते, जीवा तू बोल ना काहीतरी, तुझं काव्यावर प्रेम आहे का? बोल जीवा बोल. जीवा काहीच बोलत नाही. तेव्हा काव्या म्हणते, तो काय बोलणार आहे, त्याच्याकडे आता शब्दच नाही आहेत. मी सांगते ना, माझं आणि त्याचं दोघांचंही एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, पुरावे आहेत का तुझ्याकडे? तेव्हा काव्या म्हणते हो. आणि काव्या ते लॉकेट दाखवते. आता ते लॉकेट बघून नंदिनी, पार्थ सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते.
पार्थ जाऊन जीवाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, का नाही सांगितलंस तू आधी की तुझं काव्यावर प्रेम आहे म्हणून? जीवा तरीसुद्धा काही बोलत नाही, तो खाली मान घालून उभा असतो. आता कुणालाच काही समजत नाही काय करावं ते. या देशमुखांच्या घरात चांगलीच होळी रंगलेली असते. मंजू आत्या, वसू आत्या आणि रम्या ही सगळ्यांची मजा घेत असतात. रम्या तर मध्ये मध्ये करत असते की काव्याचं जीवावर प्रेम आहे म्हणूनच तिला एवढा त्रास होतोय, म्हणूनच ती पार्थ बरोबर लग्न नाही टिकवू शकत. तेव्हा मालिनी म्हणते, रम्या तू शांत राहा, तू कशाला मध्ये मध्ये बोलतेस? तेव्हा रम्या म्हणते, मामी असं काय करते, मी जे सत्य आहे तेच बोलते ना. तेव्हा विक्रम म्हणतो, बा झालं बा झालं, आता हे बंद करा सगळं आणि चला घरामध्ये. तेव्हा काव्या म्हणते, नाही मी घरात येणार नाही, जोपर्यंत जीवा आणि माझं प्रेम तुम्ही ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत मी घरात येणार नाही. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.